नंदुरबार जिल्ह्यातील वन विभागाचे तळोदा खापर वन विभागाच्या कर्मचाऱ्यांची हप्तेखोरीमुळे दररोज लाखो रुपयांचे लाकूड दोन नंबरमध्ये विकले जात आहे. तसेच वखारांमध्ये देखील मोठ्या प्रमाणात लाकडांची झाडे तोडून कत्तर केली जात आहे. झाडे लावा झाडे जगवा, तळोदा आणि खापरून विभागाच्या अधिकाऱ्यांना मोठे करा, कारण या ठिकाणचे नाकेदार दर महिन्याला पाच ते सात लाख रुपये हप्ता गोळा करतात. म्हणून या ठिकाणचे वनरक्षक, वनपाल, नाकेदार यांची दिवाळी मोठी आहे. कारण असे की वन विभागामध्ये सागवान लाकूड देखील आहे, लिंबाचे लाकूड आहे. हे दोन नंबरमध्ये बिना नंबरच्या ट्रॅक्टरमधून दररोज हा वखाऱ्यांमध्ये जात आहे, परंतु त्यावर स्थानिक अधिकारी फक्त आपल्या हप्ते गोळा करण्याचं काम करीत आहे. आतापर्यंत एक किंवा दोन कारवाया झाल्या, पण शंभर कारवाया सोडून दिल्यात. याचा अर्थ वन विभागाचा हा भोंगळ कारभार, याची सखोल चौकशी करावी, तसेच वन अध्यक्ष यांनी याचा पंचनामा करावा. तळोदा तालुक्यातील अनेक वखारींमध्ये मोठ्या प्रमाणात लिंबाच्या लाकूड, सागवान लाकूड व चंदनाचे लाकूड देखील चोरी होत आहे. खापर येथील गुजरातमध्ये मोठ्या प्रमाणात लाकडं तोडून जात आहेत. यावर वन विभागाचे अधिकारी जोमात, लाकूड रक्षक गेले कोमात अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. याची वरिष्ठ अधिकाऱ्याने दखल घ्यावी व यांच्या संपत्तीची चौकशी करावी अशी मागणी शेतकरी वर्गातून केली जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.